GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी, शाळांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. अखेर उच्च न्यायालयानं अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. काय आहे तो निर्णय आणि या अनुषंगानं याचा फायदा राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य शासनानं 15 मार्च 2025 रोजी संच मान्यतेसंदर्भात जो निर्णय घेतलेला होता आणि या शासन निर्णयाच्या विरोधात राज्यातील अनेक शाळा, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थाचालक हे शासनाकडे पाठपुरावा करत होते आणि या अनुषंगानं उच्च न्यायालयाकडे सुद्धा या सर्व संघटनांनी दाद मागितलेली होती आणि या संदर्भात उच्च न्यायालयानं अखेर हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय स्थगित केलेला आहे, याला स्टे दिलेला आहे आणि या अनुषंगानं जी सरप्लस शिक्षक अतिरिक्त करण्याची जी प्रक्रिया होती ती आता 2025-26साठी आता स्थगित करण्यात आलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते संपूर्ण प्रकरण ऐकून घेतल्यानंतर आणि या संदर्भातला निर्णय घेतल्यानंतरच पुढची अतिरिक्त होण्याची जी प्रक्रिया आहे किंवा संच मान्यतेची प्रक्रिया जी आहे ती होणार आहे. त्यामुळे निश्चितच शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असणारा हा उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण असा शासन आदेश आहे, महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. त्यामुळं हा होता अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण निर्णयासाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.